नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या आई अन्नपूर्णा या किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण एक वेगळ्या पद्धतीने मुगाची भाजी बनवणार आहे. आणि या मुगाच्या भाजीपुढे तुम्ही तुम्ही मटण चिकन विसरून जाल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे मी मूग घेतलेले आहे. ह्याला मोड नाही आले तरी चालतील, किमान तुम्ही असं रात्रभर भिजत घालून सकाळी बनवले तरी चालेल. पण मला आता तसे मोड नाही भेटले, आता मूग नाही भेटले, मोड आले आता त्याला. तर आता हे मूग घेतलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये कोथिंबीर घ्यायची, लसूण आणि जिरं हे बारीक करून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, मीठ हे सर्व घालून मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण माझ्याजवळ काही दुसरं भांडं नसल्यामुळे मी इडलीच्या भांड्यावरतीच असलं काही पदार्थ असले तर करते. तर हे आता आपण मी ह्या इडलीच्या भांड्याला पूर्ण तेल वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि असे ओबडधोबड असे गोळे करून, गोलच परफेक्ट ठेवायचे असं काय नाही, गोळे करून असे उकडत ठेवायचे, जसे जसे आपण वडी वगैरे ठेवतो ना तसं. तोपर्यंत आपण इकडे दुसरा मसाला तयार करून घेऊ. त्यामध्ये पण मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरं ही पेस्ट करून घेतलेली. आता अशी म्हणजे मोठी मोठीच ठेवायची, आता तुम्हाला दाखवली तशी. इकडे आता आपण एकदा चेक करून घेऊ हे शिजले की नाही. तर थोडेफार मला कच्चे वाटत आहेत, मग आपण थोडा वेळ आणखीन झाकण ठेवलेलं आहे. आता हे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून हे मी साईडला काढून घेते. असं ह्याने निघते का नाही बघायचं, किंवा तुम्ही असं साईडला घेऊन थंड करून काढलं तरी चालते. आणि आता मी इथे तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं आणि आलं, लसूण आणि कोथिंबीर, जिऱ्याची पेस्ट नंतर टाकायची आपण तेलामध्ये. सध्याला आपण काय टाकायचं, तेल गरम झाल्यानंतर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकायची. आता कांद्यामध्ये भरपूर पाणी होतं, कारण मी दोन मोठे कांदे घेतलेले आणि एक टोमॅटो घेतला होता. त्याच्यामुळे काय झालं, तेल असं पांगलेलं दिसत होतं आणि साईडून जास्त भरपूर दिसत होतं. आता ह्याच्यामध्ये आपण धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि मीठ, हळद घालून छान परतून घेतलेलं आहे. लाल तिखट पण घातलेलं आहे म्हणजे चटणी. आणि हे छान परतून झालं की याच्यामध्ये आपण ते उकडलेले मुगाचे जे आपण गोळे बनवले होते ते टाकून घ्यायचे. नक्की तुम्ही खाल्लं खाल्ली नाही भाजी करून बनवून तर तुम्हाला असं वाटणार की आपण मटणच खातो आहे, सेम म्हणजे असं चव एकदम मटणासारखी. आणि यापुढे तुम्ही नॉनव्हेज विसरूनच जाल ही भाजी करून खाल्ल्यानंतर. आणि क-, वरतून कसुरी मेथी टाकायची किंवा कोथिंबीर असली ती टाकली तरी चालेल. ह्या भाजीमध्ये ना कोथिंबीरचा जास्त आपण वापर करायचा, पण माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे मी टाकलेले. तुम्ही जास्त असेल तर भरपूर वापर करू शकता. झाकण लावून एक पाच मिनटंभर शिजू द्यायचं आहे. हा मसाला परत ते आपण मुगाचे गोळे केलेले ते छान शिजले बघा आणि ग्रेव्ही टाईपच आपल्याला ठेवायचं आहे. आणि तयार आहे आपली मुगाची एक वेगळ्या पद्धतीची, जे की तुम्ही नॉनव्हेज पण विसरून जाल अशी भाजी. तर व्हिडिओ नक्की आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब.